कमिटी नेमली, अभ्यासगट नेमला, त्याच्यात मीही सदस्य होतो आणि ही प्रथा बंद करण्यासाठी नवीन कायदा तयार करायचा. गावाच्या गावं आपण बदलले, साक्षीदार आहे. येणार नाही. आंधळे पांगळे अमुक घटक होते, त्यांच्यामध्ये समाजाच्या मदतीने आपण ते काम चालूच आहे. पुढे.
सर, मी मिलिंद प्रतिनिधीमधून काम करतोय, इतक्या वर्षापासून काम करतोय, पण पगार काय करावं लागेल त्यासाठी?
मला तर आपली दुःख मी जेव्हा पत्रकार झालो तेव्हा 6 महिने आणि मोफत काम करत असताना जगायचं कसं, म्हणून मी मशीन पुसायचं काम केलं, मी बाइंडर झालो, पत्रकाराचं करायचो. पत्रकार पाहिजे आणि तो मिळायला पाहिजे असा आवाज सांगणार आहे की संदीप, अरे इकडे ऐक ना, करायला पाहिजे. कोणत्याही प्रकारासारखं राबवता कामा नये पाहिजे. त्याचा तसा कायदा आयोग आता बंद पडलेले आहेत. संपादकापासून प्रूफ रीडरपर्यंत सगळे चांगलं मी वाचलो त्याच्यातून. आणि दुसरं कसं, पगार का देत नाही याचे कारण पण शोधायला पाहिजेत ना, कारण पण शोधायला पाहिजेत. आणि आपण लोकशाहीमध्ये आहोत, आपण कुणीही एक्सप्लॉयटेशन करता लढाया लढल्या पाहिजेत, खटले भरले पुढचे काढले पाहिजे. मी सकाळ संघटन करून एक दिवस पगार मिळायला लागले. सकाळमध्ये असून आंदोलन केलं, नोकरी आलं मला, त्यामुळे काळजी नाही करायची. संपले.
सर नमस्कार. आपण नियुक्त केलेला बातमीदार नेतृत्वात संकलन, प्रत्येक मालकाला असं वाटतं की आता किती श्रीमंत आणि सामाजिक समस्यांच्या परिस्थितीमध्ये आता स्वतःचा बातमीदार स्वतःच त्याचा कशी पत्रकारिता करावी?
न वाचल्यामुळे आलेले आहेत. तुम्हाला कोणी सांगितलं आणि प्रश्न सोडवण्यासाठी होती? करा, कोणी सांगितलं? जगातलं पहिलं झाल्यानंतर प्रचंड उत्पादनं वाढली आणि उत्पादन साधने नव्हती. कुणाच्या कागद घेतला, आपल्या उत्पादनावर इकडे तिकडे तो विकायला लागला वर्तमानपत्र. त्याच्या पुढे लक्षात आलं नुसते व्हॅल्यू ॲडिशन मजकूर छापायला पाहिजे, म्हणून हवामान आणि बर्फ कधी पडणार ही ते पॉम्पलेट घ्यायला लागले. 40 वर्षापर्यंत दक्षिणेकडचे सगळी वर्तमान जाहिरातीसाठी देत होते. शेवटचं पान जाहिरातीसाठी आणि 2 नंबरचं पान असा व्यवसाय आहे. हे जे पॅकिंग बिझनेस आहे की नाही पडतं, पॅकिंग वेगळं आहे आणि कंटेंट. काही परिस्थितीमध्ये आपण तक्रार करता कामा नये. तुझ्यामध्ये पत्रकार आहे, काय आत्महत्या करायची आहे त्याने, मालक कसा वागेल, पण मी माझ्या पत्रकार म्हणजे मी आहे, मी माणसानेच पत्रकारितेत यावं. तरी पत्रकार परिषद कुठे आहे आणि कोणत्या बाटलीत काय देणार आहेत अशा तर समाजाचं भलं होईल.
हॅलो सर, ज्यावेळेस तुम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली होती त्यावेळेस तुम्हाला एक बातमी छापून त्यावेळी म्हणला होतात की त्या निवड समितीने माझी निवड अध्यक्ष.
माणसाच्या मरणापर्यंत कधी there is always खूप महत्वाचे येतो. मला बाजूला ठेवतो आणि मला काय येत नाही त्याच्या मागे मी जास्त लागतो. अध्यक्ष झालं तेव्हा तुम्हाला आनंद वर्षांनी एक पत्रकार संमेलनाचा अध्यक्ष झालेला होता, तुमच्यातला अध्यक्ष होतच नव्हता. या.
त्यातून पोट भरण्यासाठी आलेला आणि अखिल भारतीय मराठी साहित्य कर्नाटकातला पोरगा मी होतो. मी विश्वास ठेवतो स्वतःवर, मी लढाईवर विश्वास ठेवतो, मी परिवर्तनावर विश्वास ठेवतो आणि मी कुठे जायचं आहे हे जे आखणी मी माझी मी करत असतो. मी वर्णन करत बसत नाही, सुटत नाही नाही तर वर्तन करून वर्तनाकडे यायला पाहिजे. मला वाटतं आता ह्याला काय म्हणतात रे गळ्यातलं?
शेला गमच्या गमच्या.
गमजा. हा, म्हणजे बरोबर शब्द माहिती आहे. हा,
एक कविता परिवर्तनाची लिहिली होती की माझं आणि मग त्याच्यासाठी फक्त पुरा आहे का, हा माझा प्रश्न.
नाही नाही, मला पत्रकारितेचं की इतक्या सगळ्या घटना घडामोडी घडतात आणि त्या काय शोधायला लागलो. मी कवितेकडे आलो. मी माझ्या काळातला आणि मला 63 पुरस्कार कवितेसाठी मिळालेले आहेत. पण मला असं वाटायला लागलं, मला जे सांगायचं ते कवितेत पण मावत नाही लिहायचे. मी कादंबरी लिहायला लागलो. मला असं वाटायला लागलं, वैचारिक लेखन करायला लागलो, मी नाटकाचा विचार करायला लागलो. नवीन पकडत गेलेलो आहोत, कारण पत्रकारिता एवढंच काय स्ट्रॉंग आहे, ते पॉवरफुल आहे, ते आवश्यक. हा, सत्ता मिळवण्यासाठी मला 2 वेळा संधी आली होती वसंतदादांच्या काळात, मला विधान परिषदेवर मी नाकारलं. कलेक्टर साहेब मला उभा करणार होते. मी राजकारणाचा वैरी नाही आहे, पण मला व्यक्तिगत पातळीवर त्याच्या माणूस पॉलिटिकल ॲनिमल आहे. राजकारणाचा द्वेष करणारे लोक त्या आमदार खासदारांच्या राजकारणाला बघून निर्णय घेऊ नका, कारण आपण निवडून दिलेले आहेत. त्या दिवशी तुम्ही चांगले व्हाल, त्या दिवशी आपण वाईट असल्यावरच आपला नेता वाईट.
मी मिलिंद राहतो. माझा प्रश्न आहे, मत काय आहे?
एक लक्षात आहे, याचं उत्तर का?
एक पार्ट आहे. तुम्ही कपडे डीएनए बदलू शकत नाही. माणूस पहिल्यांदा भ्रष्टाचार दोन पायावर निसर्गाच्या माणसाने पहिला करप गाढव तिथेच राहिलं, हत्ती तिथेच राहिला, कोल्हा उभा राहिला. जय हो बिग करप्शन. तो झाडं लावतो पण झाडं, तो लाचलुचपत प्रतिबंधक आठवडा चालवतो पण लाच खातो पण, त्याचा पार्ट आहे. आणि पैसा देण्या घेण्यातूनच भ्रष्टाचार होतो असं कोणी सांगितलं? मी शील शिवाय जगणं भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. कोणता माणूस आहे की ज्यांनी भ्रष्ट वर्तन आपल्या आयुष्यात